नमस्ते मित्रांनो, मी kiran kadam आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवस झाला आपण आपल्या गोठ्यातील व्हिडिओ बनवला नव्हता आणि गेल्या व्हिडिओमध्ये पण कमेंट आली होती की आपल्या गोठ्यातील सगळ्या गाई दाखवा म्हणून. तर आज आपण त्यासाठीच व्हिडिओ बनवणार आहोत. बरेच दिवस गेले व्हिडिओ बनवता आला नाही, पण आज आपण बनवणार आहे. तर सुरुवात करू आपण आपल्या गायींपासून. ही आपल्या पाठीमागं जी दिसते ती abs फॉर्च्यूनची कालवड होती. ती वेऊन वेलेली आहे. तिच्या व्हिडिओच्या टायमिंगला, ती वेल्यानंतर जे व्हिडिओ बनवला होता त्याच टायमिंगला आपल्याला कमेंट आली होती की व्हिडिओ बनवा म्हणून. तर ती वेलेली आहे, ती पण दुधाला चांगली चालली मित्रांनो. आता ह्या वर्षी आपल्यापाशी वैरणी एवढी चांगली नव्हती, त्यामुळं दुधाला एवढी काय खास वाटलं नाही, पण तरी पण वीस एकवीस लिटर पहिल्या येताला दिली आणि सगळे साधारणपणे वीस एकवीस महिन्याच्या म्हणजे जन्मल्यापासून वीस एकवीस महिन्यात येलेले होते ही, त्यामुळं ही वीस एकवीस लिटर चाललेले आहे. त्यानंतर ही आपल्या पाठीमाग काळजी दिसते ती abs ज्युपिटरचं कालवड आहे आणि हिला पण भरलेला आहे. हिला पण अजून हिला अजून एक महिना व्हायचा आहे, म्हणजे अजून कन्फर्म नाही, पण भरलेली आहे हिला. प्लस ही abs पायनरची कालवड आहे, ही आपल्या मागं बसलेली. हिला पण डब्ल्यू डब्ल्यू एस चं कन्व्हेशनल सिमेंट भरलेलं आहे हिला पण. त्यानंतर ही आपली सगळ्या जुनी गाय बसलेली, ही आता यायला झालेली आहे, एक दोन चार दिवसामध्ये येईल आता. हिला A B S semen diesel भरलेला आहे, कन्व्हेशनल सिमेंट आहे. मित्रांनो, आपण आपल्या गोट्यामध्ये सगळी कन्व्हेशनल सिमेंट भरतो, त्यामुळं ह्या जी कालवडी आहेत ती सगळ्या आपल्यापाशी कन्व्हेशनल सिमेंटच्याच झालेल्या आहेत. ही इथं बसलेली ती आहे abs प्रॉफिटची कालवड आहे, ही जीच कालवड आहे ती. ही आता त्या त्याच्यानंतर ही आता व्यायला झालेली आहे, एक दहा बारा दिवस राहिले असतील. तिला पण मला वाटतं एक दहा बारा दिवस राहिले ती यायला. आणि abs टर्मिनेटरचं कन्व्हेशनल सिमेंट भरलेलं आहे. त्यानंतर ही चाळीस एकशे सोळाला झालेली आकाशदीपची कालवड आहे, जी की फर्स्ट टाईमच होता. हिला पण कन्व्हेशनल सिमेंट भरलेलं होतं, हिला पण खोंड झालेला आहे, जे की डब्ल्यू डब्ल्यू एसचं त्रमचं आहे तिकडे आपल्या शेडमध्ये आहे बारक्याचं. आणि ही जीच आहे ही ही चाळीस एकशे सोळाची कालवड, ही आता मला वाटतं हां सेकंड टाईम वेली, फर्स्ट टाईमची ही कालवड होती. ही जन्मल्यापासून मित्रांनो अठराव्या महिन्यात, सतरा अठरा महिन्यात वेलेली आहे आणि हिनं चांगलं दूध दिलं आहे. म्हणजे आपल्यापाशी हिनं वन टाईम दहा अकरा लिटर अजूनसुद्धा दूध देते. आता हिला येऊन काय जास्त दिवस झाले नाहीत, महिना दीड महिना झाला आहे, पण एकवीस लिटरपर्यंत ही दुधाला चालते आपल्यापाशी. दुधासाठी चांगली लागली आपल्याला ही. ही पण चाळीस एकशे सोळाची सेकंड टाईम गेलेली आहे, हिनं पण दूध चांगलं दिलं आहे. आणि हिनं सेकंड टाईम हिला आपल्या आपण भरलेलं होतं डब्ल्यू डब्ल्यू एस जॉर्डीचं सिमेंट भरलेलं होतं, तर तिला कालवड झाली होती कन्व्हेशनलमध्येच. आणि आता हिला थर्ड टाईम आपण भरलेले, तिला डब्ल्यू डब्ल्यू एस फोर्टचं सिमेंट भरलेलं आहे, ते ह्या वेळेस पण हिला कन्व्हेशनल सिमेंट टाकलेलं आहे. त्यानंतर हां, जी abs फॉर्च्यून सोबत जी राहिली होती, आता जी आपण म्हणलं abs चाळीस एकशे सोळाची कालवड, ती जी खाली जी बसलेली आहे एकदम छोटी ह्या साईडची, abs ज्युपिटरच्या साईडची, ही जॉर्डीची जॉर्डीची का चाळीस एकशे सोळाला झालेली जॉर्डीची कालवड आहे. आणि ही abs Jupiter ही फर्स्ट टाईम येली होती आपण ह्यावेळेस, आणि तिची कालवड ही आहे जी की डब्ल्यू डब्ल्यू एस मॅगामॅनच्या सिमेंटची कालवड आहे. ही पण आपण हिला कन्व्हेशनल सिमेंट भरलो होतो मित्रांनो. आणि हिला आता सेकंड टाईम आपण भरलेला आहे ती डब्ल्यू डब्ल्यू एस त्रिम्प. आणि हिच्यासोबतची जी कालवड होती ती आपण जे abs फॉर्च्यून प पहिल्यांदा दाखवलेली, तिला पण आपण डब्ल्यू डब्ल्यू एस त्रिम्पच सिमेंट टाकलेला आहे, ते पण कन्व्हेशनलच टाकलेलं आहे मित्रांनो. तर हिनं पण मित्रांनो दूध आपल्याला चांगलं दिलं आहे. ए बी ज्युपिटरची कालवड आहे. ही पण सेम त्याच म्हणजे A B S Fortune A B S Jupiter same age, एक दोन एक महिन्याच्या आसपासचा फरक होता जन्मल्यापासून. या दोन्ही पण सोबत गेल्या होत्या. एवढंच की ही एक महिना लवकर गाभून राहिली. ही आता पाचव्या महिन्यामध्ये आहे सेकंड टाईमला, जी की तिला abs नाही डब्ल्यू डब्ल्यू एस त्रिंप भरलेला आहे. त्यानंतर तिला आता याय झालेली आहे, एक दहा बारा दिवस टायमिंग आहे. तिला abs टर्मिनेटर भरलेला आहे मित्रांनो. तर तसं बघायला गेलं तर आपल्यापाशी ए बी एसच्या दोन्ही कालवडी जी वेल्या त्यांनी पण दूध आपल्या चांगलं दिलेलं आहे. आणि सेकंड म्हणजे चाळीस एकशे सोळाला झालेली आकाशदीपची कालवड, ही पण फर्स्ट टाईम इली सतरा अठरा महिने दिलेली, तिने पण दूध आपल्याला म्हणजे चांगलं दिलं तिच्या अपेक्षेनुसार. हां, ह्या वर्षी जरा वैरणीचं थोडं असं तसं ऊस गिनीगोल ह्याच्यावर असल्यामुळं दूध कमी निघलं. त्यानंतर abs ज्युपिटरचे कालवड ह्याला पण भरलेलं आहे. आणि ती पायनर abs पायनरची ह्याच्यासोबतचीच कालवड आहे, तिला पण भरलेलं आहे खाली बसलेली. आणि ही abs प्रॉफिटची कालवड आहे जी किती याय झाली त्या हां ही प्रॉफिटची कालवड आहे जी आय झालेली ती ही जी आहे. आणि झालं मित्रांनो या सगळ्या कालवडीत ही आपली abs पायनरची, हिला आता भरून एक सतरा अठरा दिवस झालेले आहेत. डब्ल्यू डब्ल्यू एस काय टॅक्टस भरलेला आहे हिला, हे पण कन्व्हेशनल आहे. सगळे सिमेन आपण कन्व्हेशनल भरले आहेत. ही जे आपल्या गोट्यामध्ये जेवढ्या ब्रीडच्या कालवडी झाल्यात त्या सगळ्या आपल्या कन्व्हेशनल सिमेंट आहेत. एकही आपल्याकडे सेक्स सॉर्टेड सिमेंट आपण यूज करत नाही. त्यामुळं आपल्याला क म्हणजे कन्सेप्शन रेट पण चांगला भेटतो आणि बऱ्यापैकी आपल्या गोट्यामध्ये कालवडी पण होण्याचं प्रमाण चांगलं आहे. म्हणजे कन्व्हेशनल सिमेंटना पण असं नाही की होत नाहीत. डब्ल्यू डब्ल्यू एचचे आपण तीन चार सिमेंट भरले, त्यामध्ये पण दोन का तीन भरले होते गेल्या वर्षी. त्यातले जॉर्डीचे फक्त मला वाटतं नाही चार भरले होते. एक जॉर्डीची कालवड आणि एक मेगामॅनची कालवड झाली. आणि दुसरी गोष्ट जॉ जॉर्डीचे आणि त्रिमचा दोन खोंड झाली, जी की एक आपण अजित कदम गब्बर म्हणून त्यांचा पण यूट्यूब चॅनल आहे, त्यांना आपण दिलेला आहे. आणि सेकंड म्हणजे आपल्यापाशी जी एक त्रिंप आहे, जी की चाळीस एकशे सोळाच्या आकाशदीपच्या सिमेंटची जी कालवड होती तिला झालेला आहे त्रिंप, त्रिंप या सिमेंटचे खोंड ती आपल्यापाशीच आहे मित्रांनो. तर कसा वाटला मित्रांनो आपला गोठा नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. आणि जर काय आपल्याला शंका असतील तर नक्की कमेंटमध्ये विचारा. धन्यवाद मित्रांनो.